नमस्कार, मी महेश खेतमाळस, साई मशिनरी मिरजगाव. तर आज साई मशिनरीमध्ये 535 RANFORCE Combo Machine हे अवेलेबल झालेलं आहे. हे मशीन जे आहे 2025 लेटेस्ट नवीन मॉडेल आहे, एकदम आधुनिक आणि नवीन मॉडेल. हे मशीन सर्व आमचे जे जुने शेतकरी आहेत, ज्यांनी 910 वापरलेला आहे, ज्यांनी 825 वापरलेला आहे, हे सर्व शेतकरी ह्या मशीनच्या आतुरतेने वाट पाहत होते. त्याचं कारण असं आहे की ह्या मशीनचं वैशिष्ट्य असं आहे की 535 RANFORCE हे मशीन पूर्णपणे ओल्या मालाला चालणारं मशीन आहे. 100% ओल्या मालाला चालणारं मशीन आहे. ओल्या मालाला तर चालतंच, पण ॲडिशनल हे सुक्या मालाला पण चालतं, मक्का मशीन मक्का म्हणून पण चालतं. हे असं मशीन आहे 535 RANFORCE. ह्या मशीनचं वैशिष्ट्य 535 RANFORCE जे मशीन आहे याला या ठिकाणून आपण आहे ना धान्य टाकतो, तर हे ह्याला बॅक टोकरी म्हणायचं. ह्याला जी बॅक टोकरी आहे ना, ही बॅक टोकरी आहे, ह्याचा हा फीडर आहे. ह्या फीडरचं आणि बॅक टोकरीचं अंतर कमी ठेवलेलं आहे, त्यामुळे याच्यामध्ये ना जो आपण ओला माल टाकू ते लवकर फास्टमध्ये जातो. त्याच्यानंतर ह्याचा आतला जो ड्रम आहे तो ॲक्सेल फ्लो मॉडेल आहे, असा स्क्रू टाईप. म्हणजे ज्यावेळेस आपला माल आत जातोय ना त्यावेळेस स्क्रू टाईप एंट्री होती मालाची. मालाची एंट्री झाल्यानंतर आहे ना आतमध्ये माल असा राऊंडमध्ये फिरला जातोय. तो जो आहे माल हा यापासून हापर्यंत जो साधारण 49 ते 50 इंची ड्रम आहे, तर ह्या ड्रममध्ये हा माल अशा पद्धतीने फिरला जातोय. अशा पद्धतीने फिरल्यामुळे की ज्या मालामध्ये जो समजा आपल्याला जो लागणारा शेंगा आहे, जो उडीद माल आहे, हा टोटली लवकर खाली पडतोय. आणि ह्याचं जे वेस्टेज आहे, वल्ला माल आहे, थोडक्यात उडीद अथवा सोयाबीन जे झाकून ठेवलेला जो चिमलेला माल असतो आपला, त्याचं जे वेस्टेज आहे ना हे लवकर तुटत नाही ब्लेडनी. तर हे जे वेस्टेज आहे ना ह्या फॅनमधून फास्टमध्ये टाकून दिलं जातंय. ह्या फॅनमधून फास्ट टाकून दिलं जातंय, त्यामुळं ट्रॅक्टर लगेच मोकळा होतोय आणि ट्रॅक्टरला ॲव्हरेज ह्या गोष्टीमुळे पडतंय. उदाहरणार्थ शेतकऱ्यांच्या रिव्ह्यूनुसार 3000च्या डिझेलमध्ये आम्ही 15,000चा धंदा केला, असं कस्टमरचं रिव्ह्यू आहे आमच्याकडं. त्यानंतर ह्या मशीनला या ठिकाणी 3 फॅन दिलेले आहेत एक्स्ट्रा. हे फॅन काय करतात, हवा मालाची जी गुणवत्ता आहे ना ह्या फॅनवर डिपेंड आहे की मालाला जी हवा कमी जास्त लागते ती आहे. शिवाय ह्या ज्या फॅनला जी हवेची जी प्रमाण आहे ती कमी जास्त करण्याची सेटिंग दिलेली आहे. 2 नंबर, हा जो जाळीवर माल साचणार आहे, ओल्या मालामुळे काय होतं की जाळीवर माल जास्त साचला जातो, जाळीवर कचरा साचला जातो. तो जो ह्या ठिकाणी ना अशा चेन आणि फिरकी सिस्टीम दिलेली, ती काय करते अशी फिरकी जाळीवर जो साचलेला माल आहे ते फिरकीने आपल्याला जो त्यामुळे जे जसं जुन्या मॉडेलचे जे मशीन होते त्याला आपल्याला एक उलथाना अथवा खुरपं घेऊन आहे ना ते सारखं त्या ह्याच्यातून टाकावं लागायचं, अथवा बऱ्याच शेतकऱ्यांना हाताने असं करावं लागायचं ते, तर त्याची काही आवश्यकता नाही. त्यासाठी ही फॅसिलिटी चांगल्या पद्धतीने दिलेली आहे. त्याशिवाय ना जर आपल्याला गहू गव्हासारखे पिकं नंतर उन्हाळ्यात उपणायचे असले तर त्या उपण्यासाठी हा फिल्टर दिलेला आहे ॲडिशनल त्या मशीनला. त्यानंतर जे आपलं जो वेस्टेज धान्य होऊन जे काय थोडाफार काडी कचरा राहणार आहे त्याला आपण आकान म्हणतो. तर ते जे आकान आहे ना, आकान या ठिकाणून रिटर्न जाणार या कन्व्हेअरमधून, ह्या ठिकाणी रिटर्न जाऊन ते पुन्हा एकदा फीडरमध्ये जाते ह्या मशीनमध्ये. ह्या मशीनला आणखी इथं पुढं आहे की ह्या ठिकाणी 6 बेल्टची पुली दिलेली आहे. ही 6 बेल्टची पुली काय काम करते, उदाहरणार्थ ही जी पुढची 3 बेल्टची पुली आहे ही आताच्या कंडिशनला आपण उडदाच्या मशीनची सेटिंग लावलेली आहे, ही उडीद या पिकावर चाललेली आहे ओल्या मालावर. पण ज्यावेळेस आपण तूर अथवा हरभरा हे वाळलेले पिकं करतो त्यावेळेस आपल्याला मशीनच्या RPM कमी करावं लागतात. तर मशीनच्या RPM करण्यासाठी याच्या मागच्याच साईडला एक 3 बेल्टची पुली टाकलेली आहे, ती आपले RPM कमी करायचं काम करते. त्यानंतर या ठिकाणी हा जो पॅनल दिलेला आहे ह्या पॅनलच्या मागच्या बाजूला एक डबल डॉलर पुली म्हणून टाकलेली आहे. ही डबल डॉलर पुली काय काम करते आपली, ज्यावेळेस आपल्याला ओला माल करायचा असतो ना त्यावेळेस आपल्याला मशीनच्या RPM वाढावं लागतात. तर त्यावेळेस मशीनच्या RPM वाढवण्यासाठी ना ड्रमचे फेरे कमी आणि घासाचे फेरे कमी आणि ड्रमचे फेरे वाढवण्याचं काम हे डबल डॉलरची पुली काम करते. पण तेच पुली ज्यावेळेस आपल्याला तूर हरभरा हे पिकं काढायचे असते त्यावेळेस आपल्याला ड्रमचे RPM कमी करावं लागतात, तर त्यावेळेस ती डबल डॉलरची पुली आपल्याला काम करते. ही पूर्णपणे आधुनिक मशीन दिलेलं आहे. कंबो मशीनचं ही ह्या साईडनी तुम्ही एकदा बघा, ह्याला जे आहे हे सुकांचा जो ट्रायंगल दिलेला आहे असा दिलेला आहे, जेणेकरून आपल्या ट्रॅक्टरचे जे टायर आहेत ते तुमची इथं आरामशीर बसू शकतात, मशीन तुमचं कमी जागेत वळू शकतंय. आता मार्केटमध्ये भरपूर कंपनीचे कंबो मशीन आहेत, पण त्यांची एकच अडचण आहे की मशीनची लांबी आणि रुंदी त्यांची खूप सारी आहे. त्याच्यामुळे ना तुमच्या शेतामध्ये मशीन वळण्यासाठी आणि ज्यावेळेस पाऊस होतोय त्यावेळेस ती मशीन वावरातून बाहेर निघण्यासाठी खूप अडचण होती. तर RANFORCE 535 ह्या मॉडेलवर तो उपाय एक निघालेला आहे की मशीनचं वेट कमी केलेलं आहे, मशीनची लांबी रुंदी कमी केलेली, त्यामुळे तुमचं चिखलातून पण हे मशीन आरामशीर बाहेर निघू शकते, तुम्हाला जास्त या गोष्टीचा त्रास होणार नाही. त्यानंतर ह्या मशीनला तुम्हाला एलिव्हेटर जे दिलेलं आहे हे तुम्हाला पोतं लावण्यासाठी एलिव्हेटर दिलेलं आहे. ह्यानंतर हे जे पॅनल वरती काढल्यानंतर तुम्ही ट्रॅक्टरमध्ये धान्य सोडू शकताय. हे तुम्हाला या साईडला हे जो आहे हा हवेचा ॲडिशनली तुमचे धान्य पडणार आहे, हा हवेचा काडीचा फिल्टर आहे. हे हवेचं जे आहे हवेचं प्रेशर कमी जास्त करण्यासाठी ॲडजस्टमेंट दिलेले आहे. हा जो आहे हा पाळणा आहे कस्टमरला उभा राहण्यासाठी. भविष्यात तुम्हाला असे पण काही पिकं असतात की आता आपल्याकडे जास्त करून आपल्या भागात तर याचं पीक कमी, भाताचं पीक कमी, पण उद्या जर समजा मावळसारखा एरिया आहे आपला, मुळशीसारखा एरिया आहे, साताऱ्यासारखा एरिया आहे, आपल्याकडे त्या पण भागातला कस्टमर आहे, तर त्यांच्यासाठी हीच मशीन ॲडिशनल भाताचं मशीन म्हणून पण वापरू शकतो. त्यासाठी जो वरचं पन्हाळ दिलेलं आहे, सुपडं दिलेलं आहे, ते सुपडं खाली घ्यायचं, हे 4 नट बोल्ट खोलायचे आणि ते सुपडं खाली घ्यायचं, तर हेच मशीन तुमचं भाताचं पण काम करतात. ह्या मशीनला दुसरं नाव आहे पॅडी मल्टीक्रॉप थ्रेशर आणि कंबो मॉडेल म्हणतात ह्याला, 535 RANFORCE. पूर्णपणे ह्या हे जे आहे ना चेन सिस्टम, फीडर सिस्टीम, या ठिकाणी याला रिव्हर्स गिअर दिलेला आहे. हा जो रिव्हर्स गिअर आहे, ह्या रोलरमध्ये जर माल जास्त झाला आणि आपल्याला जर तो रिटर्न काढायचा असला तर ह्या ठिकाणी रिव्हर्स गिअर सिस्टीम दिलेली आहे. रिव्हर्स गिअर सिस्टीम दिलेली आहे आणि खाली त्याला जे बेल्ट दिलेले आहेत, सी साईजचे हेवी बेल्ट दिलेले आहेत आणि त्याच्याच खाली मशीनला एक आणखी एक गिअर बॉक्स दिलेला आहे. जो पूर्ण मशीन आपलं ट्रॅक्टरची जी ताकद आहे ती कमी का लागत आहे, तर त्याला खाली एक सेंटरला गिअर बॉक्स दिलेला आहे. ते दोन्ही साईडच्या पुल्या त्या गिअर बॉक्सवर ऑपरेट होत आहेत. हे जे मशीन आहे 535 Combo Model, हे खूप आधुनिक आणि काळाच्या गरजेनुसार बनलेलं मशीन आहे. पंजाब RANFORCE कंपनी या अगोदरचे जे 825, 910 आणि 990 ह्या सक्सेस मॉडेलच्या हे पुढचं मशीन लॉन्च झालेलं आहे. ज्या पण शेतकऱ्यांना 535 RANFORCE Combo Model हे घ्यायचं आहे त्यांनी साई मशिनरी मिरजगाव इथे संपर्क साधावा. खूप चांगल्या पद्धतीचं मशीन आहे आणि तुम्हाला हे तुमच्या ट्रॅक्टरसाठी आणि तुमच्या प्रगतीसाठी खूप कामाचं मशीन आहे. हे मशीन घेतल्यानंतर 99% तुम्हाला मका स्पेशल मशीन घेण्याची गरज नाही आहे, भात स्पेशल मशीन घ्यायची गरज नाही आहे. खूप चांगल्या प्रकारचं मशीन आहे. नक्कीच संपर्क साधा. साई मशिनरी मिरजगाव.